भारतानं पाकिस्तानला सलग 7 धक्के दिलेले आहेत. हार्दिक पंड्याच्या पहिल्या षटकाच्या पहिल्या चेंडूवरती पाकिस्तानला धक्का बसला. Saim Ayub पहिल्याच चेंडूवरती बाद होत तंबूत परतला आणि त्याला आपलं खातंही खोलता आलं नाही. झेल पकडण्यामध्ये जसप्रीत बुमरानं कोणतीही चूक केली नाही. तर दुसऱ्याच ओव्हरमध्ये दुसरा झटका बसला. बुमरानं मोहम्मद हारिस याला हार्दिक पंड्या याच्या हाती कॅच आउट केलं. हार्दिक जसप्रीत बुमराह यांच्यानंतर अक्षर पटेल यानं वैयक्तिक पहिली विकेट घेत पाकिस्तानला तिसरा झटका दिला. टीम इंडियानं पाकिस्तानला पहिल्या 2 ओव्हरमध्ये 2 झटके दिले होते. तर फिरकीपटू अक्षर पटेल याने 10व्या ओव्हरमधील 6व्या आणि शेवटच्या बॉलवरती पाकिस्तानचा कॅप्टन सलमान अली आगा याला आउट केलं. टीम इंडियाचा चायनामन फिरकीपटू कुलदीप यादव यानं कमाल केलेली आहे. कुलदीपनं पाकिस्तानच्या डावातील 13व्या ओव्हरमधील चौथ्या आणि 5व्या बॉलवरती सलग 2 विकेट्स घेतल्यात. आणि याच विषयी आपण आता अधिक बोलूया. क्रिकेट समीक्षक पाडगावकर सर आपल्या सोबत आहेत. भारतीय संघानं कमाल केलेली आहे. 7 गडी पाकिस्तानचे बाद झालेले आहेत. टॉस जिंकला मात्र त्यानंतर एकूणच गडगडाट दिसतोय.
हो, म्हणजे मी तर असं म्हणेन की मैदान कुठचंही असो, युद्ध भारतच जिंकतोय असं नक्की झालेलं आहे.
अगदी
कारण जसं मी मगाशी पण म्हणलं की स्पिनिंग ट्रॅक आहे आणि इथे बॅटिंग करणं थोडं कठीण आहे. त्याने टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतली हे फक्त एकमेव कारणाकरता भारतासारख्या पारंपरिक प्रतिस्पर्ध्याविरुद्ध खेळताना त्यांना धावांच्या पाठलागाचं टेन्शन नको होतं. पण इथे जसं सूर्यकुमार यादवने पण पहिल्यांदा टॉस जिंकून बॉलिंगच घेतली असं सांगितलं त्याप्रमाणे, कारण आपली स्पिनिंग ट्रॅक हा चांगला आहे, स्पिनिंग आपली पळी चांगली आहे. कुलदीप यादवने गेल्या मॅचमध्ये पण कमाल केली होती, या मॅचमध्ये पण कमाल केली. कुलदीप यादव रीड करणं हा कठीण आहे, कारण चेंडू इथे थोडासा थांबून येतोय, विकेट स्लो आहे. त्यामुळे कुलदीप यादवने तुम्ही बघाल तर नुसती फ्लाईट नाही तर त्याच्यात व्हेरिएशन पण केली आहे. आणि आत्ताची शेवटची विकेट जी गेली साहेबजादा फरहान, तुम्ही बघाल तर त्याने चेंडू थोडासा बाहेर ठेवला. म्हणजे बेसिकली पाकिस्तानची ही फलंदाजी आहे, ही नवशिकी फलंदाजी आहे, त्यांच्याकडे अनुभवाची कमतरता आहे आणि भारतासारख्या खेळाडूंपुढे त्यांचा निभाव लागणं तसंही कठीणच आहे. आणि मग मी जसं म्हणलं होतं 160 तर दुरापास्त, जे 100 गाठले तरी पुष्कळ अशी वेळ आलेली आहे. त्यामुळे भारताने नक्कीच बाजी मारली आणि जवळजवळ आत्ता तरी सामना एक हाती होईल असं दिसतंय, एकतर्फी होईल असं दिसतंय.
बर, धन्यवाद आपण केलेल्या विश्लेषणासाठी.